बांधा.
आजकाल महाराष्ट्राची परिस्थिती इतकी भयान आणि भयानक चालली आहे की नाव काढायचं नाही.
एक पोरी जर बलात्कार झाले तर किती बारकी पोरगी ती.
विषय इतका गंभीर आहे की आताच्या चिमुकलीवर मालेगावमध्ये नाही का तीन वर्षाच्या मुलीवर बलात्कार झाला.
हम्म.
एकदम घृणास्पद कृत्य आहे, एकदम नालायकपणाचा कळस आहे. आणि महाराष्ट्रात पहिला आपण महाराष्ट्रात आपलं स्वराज्य नांदत होतं, त्या स्वराज्यात काय व्यवस्था होती, काय शासन होतं, महाराजांचा काळ होता, तो आणखीन असं वाटतं प्रत्येकाला पाहिजे होता.
किती वाजले?
पण इतकी खंत जीवाला बेकार आहे की ज्या तीन वर्षाच्या मुलीनं कधी अंगणाच्या बाहेर आणखीन पाऊल टाकलं नाही, तर तिचं ह्या जगासोबत काही संबंध नव्हता, तरी तिनं म्हणजे इतका हाल इतका हाल झाले तिचं की तिच्यावर बलात्कार करून तिला तर असं चिरडून मारण्यात आलं, बेकार इतका हाल बेकार केलं तर.
तुझ्या बापाला वाटतं.
आणि जिथं बी सोशल मीडिया उघडतो, फेसबुक उघडतो आपण, इंस्टा उघडतो, तिथं हेच व्हिडिओ येतो फक्त की बलात्कार झाला, बलात्कार झाला. सगळं खरं आहे, बलात्कार झाला मान्य हो. काय ते निरागस बालपण होतं तिचं, काय आयुष्य होतं तिचं, आयुष्य संपून गेलं, काही क्षणात संपून गेलं. काय लोकांना काय वाटलं असेल, किती नालायकपणाचा कळस असेल ह्यो. आपण आपण ज्या काळात राहतोय ते सध्या आता फक्त राजकीय लोकांची राजकीय पोळी भाजण्याचा दृष्टिकोन चालू आहे सध्या. फक्त इथं शासन कोणालाच होत नाही, शासन फक्त गोरगरिबाला होतं. राजकीय लोकांना अन्याय करू द्या, काय करू द्या, किती घोटाळे करू द्या, काही होणार नाही. इथं फक्त नुकसान फक्त सामान्य माणसाचं आहे. लहान मुलीवर बलात्कार झाला, ह्याच्या अगोदर किती बलात्कार झाले, काय प्रकरण झाले, इथं कोणाशी काही देणं घेणं नाही. इथं फक्त राजकारण राजकारणाची पोळी भाजली जाते.
तुला दिला की पेढा?
त्या नालायकाला हरामखोराला शंभर टक्के शासन तर झालंच पाहिजे, पण शासन झालं पाहिजे. आमच्या लोकांच्या प्रतिक्रिया ऐका की सामान्य माणसाची प्रतिक्रिया काय आहे, नेमकं काय वाटतं तुम्हाला, काय वाटतं बरं? होय, ऐका माझं तुम्ही.
नाही, ही लावली मी आधी.
होय, मी काय म्हणतो, हो, तीन वर्षाच्या मुलीवर बलात्कार झाला, त्या नालायकाने बलात्कार केला, त्याला काय शिक्षा झाली पाहिजे असं काय वाटतं तुम्हाला बरं?
फाशी फाशी फाशी.
फाशी झाली पाहिजे का नाही?
हा,
तुम्हाला काय वाटतं दादा, काय झालं पाहिजे बरं? तीन वर्ष मुलीवर बलात्कार झाला म्हणल्यावर किती नालायकपणाचा कळस आहे.
काय तरी फाशी फाशी म्हणा.
फाशीशिवाय दुसरं काय पर्याय नाही.
फाशी फाशी फाशी.
म्हणजे सामान्य माणसाला सुद्धा इतकं असं वाटतंय की त्याला फाशी झाली पाहिजे शंभर टक्के. महाराजांच्या काळात फक्त चौरंगा नाव.
ही चौकात फाशी दिली पाहिजे.
दादा कुठं कुठं फाशी दिली पाहिजे दादा? शंभर टक्के काय वाटतं?
चौकात चौकात फाशी दिली पाहिजे.
चौकात फाशी दिली पाहिजे असं वाटतं. महाराजांच्या काळात चौरंगा होता, चौरंगा केला जात होता, त्यामुळं माणसं आहे का नाही घाबरत होती या गोष्टीला, अजिबात कोण स्त्रियावर अंमल करत नव्हतं, काय नव्हतं. पण आताचं राजकारण इतकं बेकार झालंय की शासन होणं तर लांबच, हे फक्त त्याची काय व्यवस्थाच केली जाते, नियोजन केलं जातं. तर सगळ्यांचं म्हणणं असं आहे की त्याला फाशी झाली पाहिजे, फाशी तर व्हायलाच पाहिजे, शंभर टक्के व्हायला पाहिजे. आणि असं कृत्य कधी कुणी केलं नाही पाहिजे, याच्यासाठी काहीतरी उपाययोजना केल्या पाहिजेत. त्याबद्दल हा व्हिडिओ होता. खंत जीवाला की आपण महाराष्ट्रामध्ये आणि महाराष्ट्राचा असा कुठल्या विकृत दिशेनं चालला आहे, हे चुकीचं वाटतं जरा. त्याबद्दल तुमचं मत व्यक्त करा. जय शिवराय.